नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipe मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज बघूयात कोथिंबीर वर्षभरासाठी कशी साठवून ठेवायची ते. त्यासाठी इथे मी एक गड्डी कोथिंबीर घेतली आहे. आता कोथिंबीर व्यवस्थित निवडून घेणार आहे. कोथिंबीर निवडताना पानाकडची बाजू वेगळी आणि देठ वेगळे, जे कोवळे देठ असतील ते वेगळे अशी मी निवडून घेणार आहे कोथिंबीर. अशी फक्त पानाकडची बाजू वेगळी आणि देठ वेगळे काढून घेते. इथे मी सर्व कोथिंबीर त्याचप्रमाणे निवडून घेतली आहे व देठ वेगळे काढून घेतले आहेत. देठांचा उपयोग आपण मसाल्यामध्ये किंवा चटणीमध्ये करू शकतो. आता कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे व सर्व कोथिंबीर यामध्ये घालून घेते. सर्व कोथिंबीर यामध्ये घालून घेतली. आता कोथिंबीर व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायची आहे. अगदी 2-3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. कोथिंबीरीमधून चांगलं पाणी, स्वच्छ पाणी निघेपर्यंत. इथे कोथिंबीर मी धुवून घेतली आहे व 15 मिनटं अशीच ठेवून देणार आहे पाणी निथळण्यासाठी. आता 15 मिनटं झाली आहेत. एक मी कॉटनचा टॉवेल घेतला आहे, त्यावर आता सर्व कोथिंबीर मी अशी पसरवून घेणार आहे. व्यवस्थित मोकळी करून घेतली व आता टॉवेलच्याच मदतीने अशी वरच्या साईडला जे जास्तीचं पाणी आहे ते असं दाबून दाबून असं कोरडी करून घेणार आहे व अशी उलट करून पुन्हा एकदा जेवढं शक्य असेल तेवढं कोरडं करून घ्यायची आहे कोथिंबीर. आता अशीच हिला पसरवून घेणार आहे कोथिंबीरीला. अजून कोथिंबीर पूर्ण कोरडी झाली नाही आहे, त्यामुळे पुन्हा अशी पसरवून ठेवणार आहे मी 15 मिनिटासाठी. 15 मिनिटं झाली. आता बघू शकता कोथिंबीरीवरचं जे पाणी होतं जास्तीचं ते सर्व कोरडं झालं आहे. आता कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. अशा प्रकारे जेवढी जमेल तेवढी बारीक चिरून घ्यायची, म्हणजे लवकर वाळते कोथिंबीर. याच अशी बारीक एकदम चिरून घेतली आहे मी, तुम्ही बघू शकता. याचप्रमाणे मी सर्व कोथिंबीर अशी चिरून घेतली आहे बारीक. आता एक कॉटनचं कापड व त्यावर कोथिंबीर पसरवून घेणार आहे. कोथिंबीर मी घरातच फॅनच्या हवेखालीच वाळवणार आहे, बाहेर उन्हामध्ये वाळवणार नाही आहे. उन्हामध्ये वाळवले तर कलर बदलतो, त्यामुळे घरातच पसरवून ठेवली आहे.
कोथिंबीर मी आता 2 दिवस छान वाळवून घेतली आहे. पूर्णपणे कोथिंबीर वाळली आहे. इथे तुम्ही बघू शकता कोथिंबीरीचा कलरही बदलला नाही आहे. कोथिंबीर पूर्ण व्यवस्थित वाळल्या गेली आहे. अशी आपण कोथिंबीर पूर्ण वाळली की आपण हवाबंद डब्यामध्ये भरून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो. ज्यावेळेस कोथिंबीर महाग होते त्यावेळेस आपल्याला साठवून ठेवलेली कोथिंबीर वापरता येते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.